प्रो गोविंदा सीझन २ ची पूर्व पात्रता फेरीतील पहिली फेरी राज्यभरातील १६ संघांनी सहभागी होत मोठ्या उत्साहात प्रो गोविंदा लीगचा अध्यक्ष Purvesh Sarnaik, Mumbai T20 league chairman Vihang Sarnaik, Dome Cineyug कंपनीचे संचालक अध्यक्ष मोहम्मद मोरानी, डोम एंटरटेनमेंटचे व्यवस्थापकीय संचालक श्री मजहर नाडियाडवाला यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे येथील स्वर्गीय बाबूराव जिम्नॅस्टिक सेंटर येथे संपन्न झाली. एकूण ३२ संघ पूर्वपात्रता फेरीत सहभागी होणार आहेत. श्री आगरेश्वर गोविंदा पथक, यश गोविंदा पथक, अजिंक्यतारा गोविंदा पथक, खोपटचा राजा गोविंदा पथक, मरीआई मेटपाडा गोविंदा पथक, बालवीर गोविंदा पथक, बाल उत्साही गोविंदा पथक, ओम ज्ञानदीप मंडळ, ओम साई माऊली गोविंदा पथक, हिंदू एकता दहीहंडी पथक, श्री अष्टविनायक बालमित्र मंडळ, हिंदमाता गोविंदा पथक, शिवसाई क्रीडा मंडळ, साईराम गोविंदा पथक, आई चिखलदेवी गोविंदा प्रतिष्ठान, कोकण नगर गोविंदा पथक आदी पथकांची पूर्व पात्रता फेरी आज संपन्न झाली आहे. उर्वरित १६ संघांची पूर्व पात्रता फेरी रविवार दिनांक २८ जुलै २०२४ रोजी होणार आहे. या फेरीतून अंतिम फेरीसाठी १६ संघ निवडण्यात येतील. अंतिम फेरी दिनांक १८ ऑगस्ट २०२४ रोजी वरळीतील NSCI dome येथे होणार आहे.
गेल्या अनेक वर्षापासून, चेक करा बरं येतोय का, गेल्या अनेक वर्षापासून ठाण्याच्या वर्तकनगरमध्ये दहीहंडीचं आयोजन हे सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून केलं जात होतं. आणि कुठेतरी एक युवा म्हणून माझ्या मनामध्ये एक संकल्पना आली. माझ्या वडिलांना मी एकदा असंच सांगितलं की आपल्याला या दहीहंडीला एक वेगळ्या उंचीवर न्यायला हवं आणि म्हणून ह्याच मातीच्या खेळाला आज आपण मॅटवर आणलेला आहे. आणि आज अशाच माध्यमातून प्रो गोविंदा या कार्यक्रमाची संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि ती आज प्रत्यक्षात आम्ही उतरवायचं काम सुद्धा केलेलं आहे. आज या ठिकाणी स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे महाराष्ट्रातील असे 32 संघ ते या ठिकाणी क्वालिफिकेशनसाठी आलेले आहेत आणि ह्या 32 संघांपैकी 16 संघ हे 18 तारखेला डोम SVP stadium या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी फिनाले केलं जाणार आहे. मी खरं तर या ठिकाणी मोहम्मद मोरानी साहेब आहेत, तसेच मजहर नाडियाडवाला जी आहेत, मी या दोघांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आज ह्या दोघांच्या मुळे आज खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये नावाजलेलं जर आपण इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी जी म्हणतो ती ह्या दोघांची आहे. हे डोम जे आहे तेही यांचं आहे आणि त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आज आपला हा महाराष्ट्राचा खेळ, हा आपला मातीचा खेळ ह्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळण्यासाठी ह्या दोघांचं त्यामध्ये पूर्णपणे हातभार असणार आहे.
अच्छा, पहिल्या याच्यात काहीच नाही आलेलं. मी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण आज महाराष्ट्राचे जे लाखो गोविंद आहेत त्या लाखो गोविंदांचे प्रश्न सोडवण्याकरिता आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जी मदत या गोविंदांना लागत असते ती सगळी या ठिकाणी केलेली आहे. प्रामुख्यानं त्यांचा जो विमाचा प्रश्न आहे, आज 75,000 गोविंदांना विमा संरक्षण जे आपण म्हणतो ते देण्याचं काम आज राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर 27 तारखेला होणाऱ्या दहीहंडीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी सुद्धा जाहीर ही त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये ह्या गोविंदांचे आणि ह्या दहीहंडीच्या आमच्या खेळाडूंचे जी काही प्रश्न असतील ती प्रश्न पूर्णपणे सोडवण्यासाठी संपूर्ण सरनाईक परिवार आणि त्याचबरोबर आमची ही जी पर्पल डोम ही प्रो गोविंदाला निर्मित करणारी जी कंपनी आहे ते पूर्णपणे त्या ठिकाणी करत राहणार.